हसत बाई बहिणी लावली तुळस हसत बाई बहिणी लावली तुळस हसत बाई बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस हसत बाई बहिणी लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस हो oh. माझ्या तुळशीला आळ माझ्या तुळशीला आळ विठ्ठलाच बळ बल, विठ्ठलाच बळ <skrific> हसत खेळतन बहिणी लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस हो माझ्या तुळशीचा पाला माझ्या तुळशीचा पाला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा विठ्ठल रुक्मिणीचा जोडा हसत खेळतन बही लावली तुळस हसत खेळ तन लावली तुळस बही लावली तुळस बही लावली तुळस हसत खेळ तन लावली तुळस हो माझ्या तुळशीच्या मंजुळा माझ्या तुळशीचा मंजुळा विष्णू विठ्ठलाच्या गळा विष्णू विठ्ठलाच्या गळा हसत तन बहिणी लावली तुळस हसत तन बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस बहिणी लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस हो माझ्या तुळशीचा छंद माझ्या तुळशीचा छंद मुखी घ्या रामकृष्ण हरी गोविंद मुखी म्हणा रामकृष्ण हरी गोविंद हसत खडतन बहिणी लावली थुळस हसत खडतन बहिणी लावली थुळस बही लावली तुळस बही लावली तुळस हसत खेळतन बहिणी लावली तुळस हसत खेळ तन बहिणी लावली थुळस